स्वातंत्र्यवीर सावरकरांनी 100 वर्षांपूर्वी मराठ्यांचा, पर्यायाने हिंदू राज्यकर्त्यांचा अतिशय जाज्वल्य आणि गौरवशाली असा इतिहास हिंदू पदपातशाही नावाच्या ग्रंथरूपाने सादर केला. जे लोक सावरकर चरित्र आणि विचारांचे अभ्यासक आहेत त्यांच्या हे सहज लक्षात येईल. सावरकरांनी मराठ्यांविषयी नेहमीच तेजस्वी, प्रतिभासंपन्न, प्रतिभाशाली असं लिखाण केलेलं आहे. त्यांच्यासारखं लिखाण करणारा लेखक, इतिहासकार त्यांच्या काळात किंवा आजही कदाचित दुसरा निर्माण झाला नसेल. सावरकर लिखित कोणत्याही ग्रंथातलं अर्धवट लिखाण उचलायचं, त्याला पुढचा मागचा संदर्भ द्यायचा नाही आणि ते प्रसारित करायचं आणि मग सावरकरांच्या नावानं ठाणाणा करायचा. हा या पुरोगामी डाव्या बी ग्रेडिंगचा आवडता उद्योग आहे. त्यातलंच एक उदाहरण म्हणजे हिंदू पदपातशाही नावाचा ग्रंथ. या ग्रंथात सावरकरांनी शंभूराजांविषयी बदनामीकारक, चारित्र्यहनन करणारं लिखाण केले असा आरोप त्यांच्यावर केला जातो. यावर मी पूर्वी सुद्धा व्हिडिओ केलेला होता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तर आपण तो व्हिडिओ बघू शकता. आज परत नव्याने मी हा व्हिडिओ करतोय. नमस्कार, मी मिहीर कुलकर्णी. स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहता इतिहासाची सुवर्णपाने. हा ग्रंथ सावरकरांनी 1925 साली लिहिला होता. त्या काळात शंभूराजांवर कुठल्याही प्रकारचं नवीन संशोधन झालं नव्हतं किंवा कुठली अशी वेगळी माहिती समोर आली नव्हती. इतिहासचार्य राजवाड्यांप्रमाणे तासनतास बैठक मारून बसणे, मोडी फारसी पत्रव्यवहारांचं बारकाईने निरीक्षण करणे, सरदार संस्थानिकांच्या राजवाड्यावर धूळ खात पडलेली कागदपत्र मिळवण्यासाठी पायपीट करणे, त्यांच्या वंशजांशी भांडणे, इतका वेळ सावरकरांपाशी नव्हता. प्रामाणिकपणे आणि तोपर्यंत जे संशोधन उपलब्ध झालेलं होतं त्याचाच आधार घेऊन सावरकरांनी लिखाण केलं. हिंदू पदपातशाही ग्रंथातलं ते प्रकरण आहे हुतात्मा छत्रपती. त्यातला उतारा मी आपल्याला वाचून दाखवतो. महाराष्ट्र धर्म किती खोल रुजला आहे आणि महाराष्ट्रातील हिंदू पुनरुज्जीवनाची चळवळ त्याने किती उत्कटवाने चेतवली आहे याचा ठाव प्रत्यक्ष औरंगजेबास लागला नाही. इतर व्यक्तिनिष्ठ किंवा समाजातील विशिष्ट वर्गाने चालविलेल्या संकुचित चळवळीप्रमाणे मराठ्यांच्या स्वातंत्र्य चळवळीची शिवाजी महाराजांसारखा कर्ता पुढारी कालवश झाल्याने आणि त्यांच्या जागी संभाजीप्रमाणे शूर पण नाकर्ता पुत्र आल्याने इतिश्री झाली असली पाहिजे असे त्याला वाटले. त्याला म्हणजे औरंगजेबाला. तेव्हा अर्थातच आपल्याला पाहिजे ती संधी चालून आली आहे असा तो समजला. काबूलपासून बंगालपर्यंत पसरलेल्या विस्तीर्ण साम्राज्याची सर्व साधने, अगणित मनुष्यबल आणि द्रव्यबल त्याच्या हातात होती. एकदम सर्व प्रकारचे मिळून 3 लाख सैन्य घेऊन तो दक्षिणेत उतरला.
शिवाजी महाराजांना देखील एकाच वेळी एवढ्या प्रचंड सैन्यानिशी तोंड द्यावयाचा प्रसंग कधी आला नव्हता. औरंगजेबाचा तर्क काही चुकीचा होता असे नाही. अशा रीतीने एकत्रित केलेल्या मोगली साम्राज्याच्या सर्व बलाचा भार अंगावर पडल्याबरोबर मराठ्यांच्या नवीन आणि विस्कळीत राज्याच्या दसपट मोठे राज्यही पार चुरडून गेले असते. तशात एका श्रेष्ठ राष्ट्राची धुरा धारण करण्यास अगदीच अयोग्य अशा माणसाच्या हातात मराठ्यांचे पुढारीपण गेल्यामुळे यावेळी मोगलांच्या विरोधाचा कोणताही प्रयत्न करणे अगदीच अशक्य झाले होते. नेतृत्व चालवण्याच्या अयोग्यतेच्या जोडीला संभाजी महाराजांमध्ये रागीट स्वभाव नि मदिरा आणि मदिराक्षी यांच्याविषयी अत्यंत आसक्ती या दुर्गुणांची भर पडली होती. मदिरा आणि मदिराक्षी या वर्णनाचे जनक निर्माते स्वतः स्वातंत्र्यवीर सावरकर गोळवलकर गुरुजी नव्हते, तर ते होते प्रबोधनकार ठाकरेंच्या जातीचे मल्हारराव रामराव चिटणीस. प्रबोधनकार मल्हारराव चिटणीस, राम गणेश गडकरी या चांद्रसेनीय कायस्थ प्रभू असणाऱ्यांना ब्राह्मणांच्या माथी मारण्यामागं काय प्रयोजन होतं? या षडयंत्रामागचा मुख्य सूत्रधार कोण आहे? हे प्रश्न अद्यापही अनुत्तरित आहेत. सावरकर लिखित कुठल्याही ग्रंथातलं असं काहीतरी एक वाक्य उचलायचं आणि शब्द उचलायचं आणि ते पुस्तकच वाईट आहे असं म्हणून बोभाटा करायचा. इथं मला समर्थांच्या एका वचनाची आठवण होते. संपूर्ण ग्रंथ पाहिल्या वेळ उगाच ठेवी जो दूषण तो दुरात्मा दुराभिमानी मत्सरे करी. जे लोक सावरकरांना नावं ठेवतात तेच लोक समर्थांना सुद्धा शिव्या घालतात, कारण समर्थांनी मूर्खांची लक्षणं सांगून ठेवलेली आहेत आणि त्याप्रमाणे हे लोक वागताना आणि बोलताना दिसतात. पण हे सर्व दोष असूनही आणि आयुष्यातील या निर्वाणीच्या प्रसंगाला तोंड देण्यात अपयश आल्यावरही शिवाजी महाराजांचा पुत्र अंती आपल्या पित्याला आणि ज्या क्रांतियुद्धाच्या राष्ट्रीय चळवळीचे प्रतिनिधित्व त्याच्याकडे आले होते त्या चळवळीलाही भूषणभूत झाला आणि निधनाच्या क्षणात परिस्थितीचा प्रतिमल्लच नाही तर विजेता ठरला. आपल्या रानटी शत्रूंच्या समोर हताश राजबंदी करून त्याला आणले असतानाही तो ताठ उभा राहिला आणि जीवाचे मोल घेऊनही आपला धर्म विकायचे त्याने स्पष्टपणे नाकारले. मरण टाळण्यासाठी धर्मांतर करायची कल्पना त्याने त्वेषाने धिक्कारली आणि आपल्या मुसलमानी छलकांवर आणि त्याच्या धर्मशास्त्रावर आणि विचारसरणीवर अपमानाचा आणि शिव्यांचा वर्षाव केला. मराठी सिंहाला याप्रमाणे आपला पाळीव कुत्रा करणे अशक्य आहे असे औरंगजेबाने पाहून या काफराचा वध करण्याविषयी आज्ञा दिली. पण या धमकावणीचा शिवाजी महाराजांच्या पुत्रावर थोडाच परिणाम होणार होता. तापवून लाल केलेल्या सळ्यांनी आणि सांडांनी त्याचे डोळे भोसकून बाहेर काढण्यात आले. त्यांच्या जिभेचे क्रमशः तुकडे तोडण्यात आले. पण या राक्षसी छळानेही त्या राजहुतात्म्याच्या धैर्याचा भंग झाला नाही. अंती त्याचा शिरच्छेद करण्यात आला. मुसलमानांच्या धर्मवेडाला ते बळी पडले, पण त्यांनी हिंदू जातीला अक्षय्य उज्ज्वलता आणून दिली.
या एका आत्यंतिक आत्मयज्ञाच्या कृत्याने संभाजी महाराजांनी महाराष्ट्र धर्माचे, हिंदू पुनरुज्जीवनाच्या पवित्र चळवळीचे आत्मस्वरूप जसे विशद करून दाखवले तसे दुसरे कशानेही दाखवणे शक्य नव्हते. लुटारूंचा पुढारी अगदी निराळ्या रीतीने वागला असता. शिवाजी महाराजांनी संपादिलेली सर्व भौतिक संपत्ती समूळ नष्ट झाली होती. त्यांचा द्रव्यकोष रिता पडला होता. त्यांचे गडकोट उद्ध्वस्त झाले होते. त्यांची प्रत्यक्ष राजधानी सुद्धा परकीय शत्रूंच्या हाती गेली होती. संभाजीला शिवाजी महाराजांची भौतिक संपत्ती राखता आली नसली तरी संभाजीने आपल्या अतुलनीय हौतात्म्याने शिवाजी महाराजांची नैतिक आणि आध्यात्मिक संपत्ती नुसतीच राखली नाही, तर ती अनेक पटींनी उज्ज्वलतर आणि बलशाली केली. हिंदू धर्मासाठी आत्मबलिदान केलेल्या राजहुतात्म्यांच्या रक्ताचे याप्रमाणे पोषण मिळाल्यावर हिंदू स्वातंत्र्याच्या समराला विलक्षण दिव्यत्व आणि नैतिक सामर्थ्याचे अधिष्ठान प्राप्त झाले. इथे सावरकर शंभूराजांचा उल्लेख मराठी सिंह असाही करतात, पण तिकडे मात्र कुणीच लक्ष देत नाही. शंभूराजांवर शिवपुत्र संभाजी नावाचा एक संशोधनपर ग्रंथ डॉक्टर कमल गोखले यांनी लिहिला. त्यांची त्या काळामध्ये शंभूराजांवर PhD सुरू होती. सावरकरांची इतिहासाविषयी असलेली आवड आणि प्रेम बघता ते आपल्याला संशोधनासाठी मदत करतील असा त्यांना विश्वास होता. कमल गोखले आणि त्यांचे पती श्रीपू गोखले या दोघांनी सावरकरांची भेट घेतली. कमल गोखले आणि सावरकर यांच्यातला संवाद सावरकरांशी सुखसंवाद लिखित पुस्तकामध्ये आपल्याला वाचायला मिळतो. माझ्या पत्नीने डॉक्टरेट पदवीच्या प्रबंधासाठी छत्रपती संभाजी हा विषय निवडला. त्या विषयासंबंधी आम्ही दोघांनी अनेक विचारवंतांशी व अभ्यासकांशी चर्चा केली. संभाजीविषयी ठराविक पुस्तकी माहितीपलीकडे कोणाला फारसे काही ठाऊक नव्हते. मराठ्यांच्या या राजाचे शत्रूने औरंगजेबाने जे हालहाल केले त्याबद्दल सर्वांनाच दुःख वाटत होते, पण त्या पलीकडे कोणाचेच विचार जात नव्हते. इतिहास हा तात्यांचा आवडता विषय. तेव्हा त्यांना भेटून काही मार्गदर्शन मिळेल तर पाहावे हे ओघाने आलेच. त्याप्रमाणे आम्ही दोघेही एक दिवस तात्यांना भेटलो. त्यांना सर्व हकीकत सांगितल्यानंतर त्यांनी मार्गदर्शन करावे म्हणून मी विनंती केली. तात्यांनाही बखरींच्या द्वारे प्रस्तुत झालेले संभाजीचे चरित्रच तेवढे ठाऊक होते. शत्रूने जे हालहाल केले ते अनन्वित असले तरी संभाजीराजांनी ज्या धैर्याने आणि असामान्य शौर्याने ते सहन केले, परंतु आपली मानीमान या मराठ्यांच्या राजाने तुकविली नाही, हे जे अद्भुत घडले त्याबद्दल तात्यांनी अभिमान व्यक्त केला. दारूच्या व्यसनाने आणि कलुषा कब्जीच्या फितुरीने संगतीने संभाजीने आपला घात करून घेतला हे खरे आहे का, असे त्यांनी माझ्या पत्नीला विचारले. मी अभ्यास सुरू करून वर्ष दीड वर्ष झाले आहे. त्यामुळे बखरी वाचून नवीन माहिती मिळते का, नव्या अस्सल विश्वसनीय पत्रव्यवहाराने काही प्रकाश पडतो का, तेही मी पाहत आहे. मी अजून कोणतेही मत बनविलेले नाही, असे सौ कमल गोखले यांनी सांगून त्यांना त्यांचे मत विचारले.
कल्पनाच करावयाची तर ती काय ते मी तुला सांगतो. पण कल्पनाच मी जुनी माहिती वाचलेली आहे. पण तू प्रबंध पूर्ण केलास की मला आणून दाखव, मी तो अवश्य वाचेन. परंतु संभाजी महाराजांचे हे बलिदान, त्यांनी स्वीकारलेले ते हौतात्म्य, त्यांनी त्यावेळी दाखवलेला निग्रह क्वचितच इतर ठिकाणी आढळतो. औरंगजेबाने डोळे काढले, जीभ कापली, हालहाल केले. औरंगजेब पक्का शिवाजी महाराजांचा हा छावा आपल्या तावडीतून सुटून पळून जाईल म्हणून त्याने संभाजी राजांना आंधळे केले. जीभ कापून वाचा बंद करण्याचा हेतू त्यांना कोणाशी संगनमत करता येऊ नये हाच असला पाहिजे. मुसलमानी राजवटीत पाशवीला पुजलेलं क्रौर्य त्यात आहेच आहे. पण हे हेतू सुद्धा असावेत असे वाटते. झाली ती इतिहासातील अत्यंत वाईट व लाजिरवाणी गोष्ट झाली, यात शंका नाही. ते काही असले तरी हे धैर्य आणि शौर्य राजांनी दाखवले ते एखाद्या गोम्या गणेशाचे काम नाही, हे विसरू नकोस. संभाजी जर दारुडा असता आणि इतिहासात वाचतो तितका स्त्री लंपट असता तर हे धैर्य त्याने दाखवले असते असे वाटत नाही. बाई आणि बाटली बाळगणाऱ्या व्यसनी माणसाच्या हातून हिंदूंच्या इतिहासात चिरंतन स्थान मिळावे असे दिव्य होणारच नाही. उघड्या डोळ्यांनी हौतात्म्याचा स्वीकार करणे हे येरागबाळ्याचे काम नाही. सावरकर इतिहास संशोधक नव्हते, परंतु नवीन संशोधन समोर आल्यावर जुना इतिहास मागे पडतो याची त्यांना जाण होती. हा ग्रंथ 1971 साली आला होता. त्याच्या अगोदरच सावरकरांचं निधन झालं होतं. सावरकर हयात असते तर त्यांनी निश्चितच शिवपुत्र संभाजी हा ग्रंथ वाचला असता आणि त्यांनी आपल्या हिंदू पदपातशाहीमध्ये शंभूराजांविषयी जे काही तथाकथित बदनामीकारक लिखाण केले त्यामध्ये बदल केला असता. 1857चे स्वातंत्र्य समर या पुस्तकामध्ये त्यांनी रंगोजी बापू गुप्ते यांच्या देशभक्तीचा, राष्ट्रकार्याचा गौरव केला होता, परंतु त्यांची ओळख ब्राह्मण म्हणून सांगितली होती. प्रबोधनकार ठाकरेंनी त्यांना पत्र लिहून ते ब्राह्मण नसून CKP असल्याचं सांगितलं. सावरकरांनी चूक दुरुस्त केली, पण रंगोजी बापू गुप्तेंच्या देशभक्ती राष्ट्रकार्यापेक्षा प्रबोधनकारांना त्यांची जात का अधोरेखित करावीशी वाटली असेल हे मात्र अनाकलनीय आहे. काँग्रेसी नेते शंकरराव सावंत लिखित हुतात्मा संभाजी एक विवाद्य व्यक्तिमत्व, गंगूबाई जाधव लिखित मुघल मर्दिनी ताराबाई या पुस्तकांमध्ये सुद्धा शंभूराजांचं वर्णन मद्यपी आणि व्यभिचारी असंच केलेलं आहे. ते सुद्धा मल्हारराव चिटणीस लिखित बकरीचा आधार घेऊन. मल्हारराव चिटणीस हे प्रबोधनकार ठाकरेंच्या जातीचं होते. हे सांगण्यामागचं कारण असं की महापुरुषांचा अपमान ही माणसाची जात बघून ठरवला जातो. इथं सावरकर किंवा गोळवलकर गुरुजी यांचा किंवा त्यांच्या लिखाणाचा प्रॉब्लेम नाही आहे, प्रॉब्लेम आहे त्यांच्या जातीचा. आपल्याला जर तुम्ही जर आजूबाजूला बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की एका जातीचे लोक सावरकरांविषयी वाटेल तसं बोलू शकतात, लिहू शकतात, पण दुसऱ्या जातीच्या लोकांना मात्र महापुरुषांविषयी बोलताना लिहिताना फारच जपून वागावं लागतं.
कौतुक करताना सुद्धा एक शब्द जर इकडचा तिकडं झाला तरी ते प्रकरण संबंधित व्यक्तीच्या अंगाशी येऊ शकतं. अलीकडच्या बातम्यांमध्ये तुम्ही ते बघितलेलं असेलच. विनोद अनावरत लिखित शिवाजीचे उदात्तीकरण पडद्यामागील वास्तव या पुस्तकामध्ये शिवरायांचा एकेरी उल्लेख केलेला आहे. शिवरायांचा एकेरी उल्लेख करणारे तसे बरेच लेखक आणि इतिहासकार होऊन गेलेले आहेत, परंतु या लेखकाचा हेतू महाराजांचा अपमान करणं असा आहे. शिवरायांबद्दल अत्यंत विकृत आणि अश्लाघ्य अशा प्रकारचं लिखाण त्या पुस्तकामध्ये केलेलं आहे. 1 जानेवारी 2019ला कोरेगाव भीमा इथे एल्गार परिषद झाली, तिथं त्या पुस्तकाचं वाटप करण्यात आलं आणि ते वाटप दरिद्री नारायण कोकाटे आणि त्यांच्या बी ग्रेडनं केलेलं होतं. शंभूराजांविषयी तथाकथित बदनामीकारक लिखाण करणारे एकटे सावरकर किंवा गोळवलकर गुरुजी नव्हते. औरंगजेबाचे दरबारी इतिहासकार असलेले साकी मुस्तेद खान, खाफी खान, ईश्वरदास नागर यांनी सुद्धा छत्रपती शिवशंभू आणि मराठ्यांना शिव्यांची लाखोली वाहिलेली आहे. फुले गुरुजी आणि प्रबोधनकार ठाकरे यांनी सुद्धा शिवरायांबद्दल आक्षेपार्ह असं लिखाण केलेलं आहे. जितेंद्र राऊत, विनोद अनावरत हे सुद्धा शिवरायांबद्दल अतिशय विकृतपणे बोलून लिहून समाजात उजळ माथ्याने वावरतात. असं असताना एकट्या सावरकरांना, गोळवलकर गुरुजींना आरोपीच्या पिंजऱ्यात का उभं केलं जातं? त्यांच्यावरच का खापर फोडलं जातं? म्हणजे त्यांचं निर्दोषत्व हे त्यांच्या जातीवर आधारित आहे का? या जातद्वेष्ट्या समाजघातकी लोकांकडे माझं एकच मागणं आहे, महापुरुषांच्या अपमानाची व्याख्या आणि मोजपट्टी एकदा जाहीरनामा काढून स्पष्ट करावी, जेणेकरून समाजाचा असा वारंवार गोंधळ उडणार नाही. रेफरन्स तात्पर्य हेच आहे की रेफरन्स काढायला घेतले तर बरंच मटेरियल बाहेर पडू शकतं, पण ते परवडण्यासारखं नाही आहे, कारण त्यामुळे आपल्या समाजाची शांतता बिघडू शकते. आणि याचाच फायदा घेत हे पुरोगामी डावे बी ग्रेडी अशा प्रकारे एकांगी दुष्प्रचार करत असतात आणि त्यांच्या दुष्प्रचारांना उत्तर देण्यासाठी हे सगळे रेफरन्स बाहेर काढावे लागतात. असो, आता इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतिहासाची सुवर्णपाने सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.